panhala तालुक्यातील कोतोली इथल्या जनसेवा ग्रुप आणि महा के.पी.एल यांच्या वतीनं क्रिकेट स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. मान्यवरांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात या स्पर्धेचं उद्घाटन करण्यात आलं. या स्पर्धेत एकूण 16 संघांचा सहभाग आहे. क्रिकेट हा अत्यंत लोकप्रिय खेळ आहे. त्यातून तरुण वर्गाला करिअरसुद्धा करता येतं. ग्रामीण भागातील खेळाडूंना प्रोत्साहन मिळावं या हेतूनं panhala तालुक्यातील कोतोली इथल्या जनसेवा ग्रुप आणि महा के.पी.एल यांच्या वतीनं कोतोली इथल्या नेहरू मैदानावर सलग 8व्या वर्षी के.पी.एल स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. प्रकाश झोतात होणारे क्रिकेटचे सामने पाहण्यासाठी प्रेक्षकांची मोठी गर्दी होतीये. विजेत्या संघाला 51,000चं रोख बक्षीस आणि चषक दिला जाईल, तर उपविजेत्या संघाला 31,000 आणि चषक, तर तृतीय संघाला 15,000 आणि चषक अशी बक्षिसं आहेत. 5 दिवस चालणाऱ्या या स्पर्धेत 16 संघांचा सहभाग असून 27 एप्रिलला अंतिम सामना होणार असल्याचं सागर वरपे यांनी सांगितलं. यावेळी संभाजी सुतार, SD Patil, Sandeep Gurav, Suresh Satpute, Akash Sutar, Prashant Patil, doctor Pravin Ghugare, doctor Subhash Chougule, Krishnath Patil, Ganesh Patil उपस्थित होते.